नमस्कार, आपलं किचन या मराठी चॅनेलमध्ये मी सुवर्णा तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजची रेसिपी आहे काजू कतली. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी दोन वाटी काजू घेऊ. त्यात पाणी घालून दोन तीन वेळा स्वच्छ धुवून घेऊ. याला आपण दोन तास पाण्यात भिजत घालू. दोन तासानंतर काजू चांगला भिजलेला आहे. त्यावरची स्किन काढून घेऊ, म्हणजे काजू कतली पांढरी शुभ्र होते. मिक्सरमधून काजूची एकदम बारीक पेस्ट करून घ्यावी. त्यामध्ये एक वाटी बारीक केलेली साखर घालू. परत मिक्सरमधून फिरवून घेऊ. काजूची स्मूथ पेस्ट तयार झालेली आहे. ही आपण पॅनमध्ये काढून घेऊ. कमी गॅसवर हे मिश्रण घट्ट होईपर्यंत सारखे हलवत राहावं. गाठी पडणार नाही याची काळजी घ्यावी. त्यामुळे सतत सारखे हलवावे व गॅस कमी ठेवावा. मिश्रण घट्ट झालेले आहे. प्लेटवर घेऊन थंड झाल्यावर चेक करू. हाताला चिटकत नाही याचा अर्थ काजू कतली बनवण्यासाठी हे मिश्रण तयार झालं आहे. प्लास्टिक पेपरला तूप लावून घेऊ. त्यावर हे मिश्रण घेऊन चांगलं मळून घेऊ, म्हणजे मिश्रणाला चांगली चकाकी येते. मिश्रणाचा गोळा बनवू. लाटण्याला तूप लावून चपातीसारखे लाटून घ्यावे. लाटण्यासाठी मिश्रण थोडे गरम असावे. अर्धा सेंटीमीटर जाड इतपत ठेवावं. चांदीचा वर्क लावून घेऊया. सिल्वर वर्क लावून झालेले आहे. याला पंधरा ते वीस मिनिटं थंड करण्यासाठी बाजूला ठेवू. वीस मिनिटं झालेले आहेत. काजू कतली डायमंड आकारामध्ये कट करू. बिना पाकाची तयार आहे काजू कतली.